राज्यामध्ये विविध जिल्ह्यांमध्ये मंत्री आणि लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोनच्या लाभार्थ्यांना वितरणपत्र आणि खात्यामध्ये पहिला हप्ता प्रदान झाला. पालघर जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद शाळेत आयोजित कार्यक्रमामध्ये पालकमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते लाभार्थ्यांना पहिल्या हप्त्याचं वितरण करण्यात आलं. यावेळी जिल्ह्यातल्या विविध भागातून जवळपास दोनशे लाभार्थी उपस्थित होते. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके, ओबीसी आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर, आमदार सुधीर मुनगंटीवार, किशोर जोरगेवार यांच्या उपस्थितीत पहिल्या हप्त्याचं आणि घराचं पत्रकाचं वाटप करण्यात आलं. अहिल्यानगरमध्येही लाभार्थींना ऑनलाईन पद्धतीनं घराच्या वितरणपत्राचं आणि योजनेच्या पहिल्या हप्त्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी पत्र मिळालेल्या आणि पहिला हप्ता मिळालेल्या लाभार्थ्यांनी आनंद व्यक्त केला.
माझ्या आज घरकुलाचं आज आम्हाला पहिला टप्पा वितरण झालेला आहे. आमच्या खात्यात पंधरा हजार रुपये जमा झाले. आज आम्हाला आमच्या घरकुलांचे इथं बांधकामांचे पैसे खात्यात जमा झाले आणि आम्हाला लवकरात लवकर पूर्ण आमचं घर बांधून भेटणार आहे आणि आमचे स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे.
मोदी सरांनी मला एक घरकुल आवास योजना मिळाल्याबद्दल मी खूप खूप मनापासून त्यांचा धन्यवाद मानते सर. आणि ही योजना मिळाल्याबद्दल मी माझं घर पूर्ण बांधू शकते.
मला घरकुल योजनेमध्ये सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसमध्ये माझं नाव मंजूर झालेलं आहे. आज आम्हाला इथे मंजुरी पत्रसुद्धा देण्यात आलेलं आहे. पहिला आम्ही कच्च्या घरामध्ये राहत होतो, त्यामुळे जरा पावसाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये थोडा त्रासच व्हायचा, परंतु आता घरकुल मंजूर झाल्यामुळे आता आम्ही पक्क्या घरामध्ये मिळेल.